मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. कालपासून आपण दिवसभराच्या घडामोडी दुपारच्या सत्र म्हणजे 12 वाजता आणि रात्रीचे सत्र म्हणजे 8 वाजता अशा दोन वेळेत नियमितपणे आपण बातमीपत्र घेणार आहोत. तर चला पाहूयात आजच्या दिवसभराच्या घडामोडी. दिग्रस तालुक्यातील विठाळा या गावातील आरोपी शक्ती पिरू चव्हाण याने एका व्यक्तीच्या घरात घुसून त्या पती पत्नीला मारहाण करत शिवीगाळ केली. या प्रकरणी या आरोपी विरुद्ध 294, 323, 506, 509, 427 नुसार गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपणास माहित आहे का, दिग्रस ही बैल बाजार आणि कापसासाठी संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध होती. तर याविषयी सुद्धा आपण सविस्तर माहिती पुढील बातमीपत्रामध्ये घेणार आहोत. आपणास माहित आहे का, दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 7 बीट आहेत. बीट म्हणजे एक विभाग केला जातो, जेणेकरून काम करत असताना सहज आणि सोप्या रीतीने काम करता आलं पाहिजे. त्यामध्ये दिग्रस शहरामध्ये 2 भाग केले असून मुख्य रस्त्याच्या उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील असे 2 बीट तयार करण्यात आलेले आहेत. तर ग्रामीण भागामध्ये कलगाव, लाख रायजी, आरंभी, साखरा आणि शिंगद असे 5 बीट तयार करण्यात आलेले आहेत. म्हणजे दिग्रस पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण 7 बीट आहेत. तर या 7 बीट मधील गावांची सविस्तर माहिती जाणून घेऊयात पुढील बातमीपत्रामध्ये. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा Mooknayak news channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.